नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असे नवरात्रनिमित्त भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भोळ्या भक्तांच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भक्तांच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग. चौक भरणीला तुझा माणिक मोत्याचा, चौक भरणीला तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा, धूप अगरबत्तीचा, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग. नवस तुला केला वाहीन पाळणा सोन्याचा, नवस तुला केला वाहीन पाळणा सोन्याचा, पाळणा सोन्याचा, दिवा लावीन लोण्याचा, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग. पाच पळ्या तेल जळे दिवटी पूजेसाठी, पाच पळ्या तेल जळे दिवटी पूजेसाठी, दिवटी पूजेसाठी, आंबा होते भेटी गाठी, दिवटी पूजेसाठी, आंबा होते भेटी गाठी, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग. गान गाईन अंबाबाई तुझ्या नामान, गान गाईन अंबाबाई तुझ्या नामान, तुझ्या नामान, छगन गुरु बाबान, गोंधळाला ये ग, आंबा मान कुंकवाच घे ग. भोळ्या भक्तांच्यासाठी घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाच घे ग.